Marathi cinema म्हणजे प्रेक्षकांसाठी एक वेगळीच पर्वणी असते. आतापर्यंत अनेक मराठी कलाकारांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले. तर आता त्यांची मुलं सुद्धा आपल्या आई-वडिलांचा अभिनयाचा वारसा पुढे नेत आहेत. यातील पहिलंच नाव आहे ते म्हणजे अभिनेते सचिन पिळगावकर आणि अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर. सचिन सुप्रिया या जोडीने मागील अनेक वर्ष प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलंय. नवरी मिळे नवऱ्याला या सिनेमाच्या वेळी या दोघांची पहिली भेट झाली आणि नंतर या भेटीचं रूपांतर प्रेमात झालं. तर त्यांची लेक Shriya Pilgaonkar सुद्धा एक उत्तम अभिनेत्री आहे. एकुलती एक या सिनेमातून श्रियाने सिनेसृष्टीत पदार्पण केलं. तर सध्या ती मराठीसह हिंदी सिनेसृष्टीही गाजवते. तर दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे आणि अभिनेत्री प्रिया बेर्डे यांनी सुद्धा 80-90चं दशक अक्षरशः गाजवलंय. दोघांची जोडी प्रेक्षकांना आजही आवडते. दोघांचे सिनेमे प्रेक्षक आजही तितक्याच आवडीने पाहतात. तर त्यांचा लेक अभिनय बेर्डेने सुद्धा आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. ती सध्या काय करते या सिनेमातून त्याने अभिनय विश्वात पदार्पण केलं. तर या सिनेमातील त्याच्या अभिनयाचं सुद्धा सगळीकडे कौतुक करण्यात आलं. मराठीसह हिंदी सिनेसृष्टी सुद्धा गाजवणारी एक जोडी म्हणजे दिवंगत अभिनेते रमेश देव आणि दिवंगत अभिनेत्री सीमा देव. या जोडीने मराठीसोबतच हिंदी कलाविश्वातही स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. तर आई वडिलांच्या अभिनयाचा वारसा पुढे नेत अभिनेते अजिंक्य देव यांनी सुद्धा सिनेसृष्टीत स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. अनेक सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत त्यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. तर यातील आणखी एक महत्त्वाचं नाव म्हणजे अभिनेते आदेश बांदेकर आणि अभिनेत्री सुचित्रा बांदेकर. मराठी सिनेविश्वात या जोडीने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. तर सुचित्रा यांच्या अभिनयाची जादू आपण हिंदी सिनेमांमध्येही पाहिली आहे. तर त्यांचा लेक सोहम बांदेकर सुद्धा एक उत्तम अभिनेता आहे. नवे लक्ष या मालिकेतून सोहम घराघरात पोहोचला. तर अभिनयासोबतच तो एक उत्तम निर्माता सुद्धा आहे. यातील आणखी एक नाव म्हणजे अभिनेते अनंत जोग आणि अभिनेत्री उज्ज्वला जोग. मराठीसह हिंदी सिनेसृष्टीतही त्यांच्या अभिनयाची जादू आपण पाहिली. तर त्यांची लेक क्षिती जोग सुद्धा एक उत्तम अभिनेत्री आहे. अनेक सिनेमे आणि मालिकांमध्ये क्षितीच्या अभिनयाची जादू आपण पाहिली आहे. केवळ मराठीच नव्हे तर हिंदी कलाविश्वातही क्षितीने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. यातील कोणत्या स्टार किडने तुमचं मन जिंकलंय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.